तर भावांनो, आता आपली झाली गाडी खाली आणि आपल्याला जायचं आता लोडिंग करायला शिरवळला. मग आता चाललोय बघा. आता हा आपला लोणंद लोणंद खंडाळा रोड आहे, जरा आहे थोडासा बारीक आहे. आणि इथंच पुढं आपला किसनवीर साखर कारखाना आहे. पार्टीवाल्याचा आलता फोन, तर ते म्हणतात की जरा लवकर या जरा, गाडी आपल्याला दोन लोडिंग करायच्या आहेत. एक आमच्या दाजींची गाडी आहे आणि दुसरी माझी गाडी आहे. मग आता निघालोय दोघं लोडिंग करायला. तर दुसरी गाडी आपली ती याच्यावर पंढरपूर फाट्यावरून आणि आपण आता जाणार खंडाळामध्ये आणि खंडाळामधनं तर खंडाळामधनं परत आपण इथनं परत आपल्याला शिरवळला टर्न मारायचं. तर भावांनो, आता आपण आलोय, हा आहे सातारा पुणा हायवे हा. आणि आता आपण निघालो इथून. आता आपल्याला जायचं शिंदेवाडी. इथून कमसे कम एक चौदा पंधरा किलोमीटर आहे. तिथं आपल्याला जायचं लोडिंग करायला. तर ते पार्टीवाल्याचा फोन आला होता, म्हटलं जरा लवकर या पुढं, कारण की दोन गाड्या लोडिंग करायच्या, त्याच्यामुळं ते म्हणतात जरा लवकर या. आणि आता इथनंच थोडंच आहे, एक दहा मिनिट लागतील. बघूया आता पुढं परत ना कंपनी कंपनीचं लोकेशन वगैरे आले. तर भावांनो, आपण आलोय लोडिंग करायला आणि हो, इकडं कंपनी आहे, एच बी फ्युल्स म्हणून कंपनी आहे. आणि इथं आले आहेत भरपूर गाड्या भरायला आल्या आहेत. ही गाडी एक भरायला आली आहे, तर आपली लावली आहे. आणि आपल्याच दाजींची गाडी इकडं मागे आहे. आणि भरपूर उशीर झाला आलतो, तर भरपूर टाईम झाला. आपण आलो होतो एक तीन वाजता इथं आलो होतो कंपनीमध्ये. आता आलो वाजायला आलेत पाच आणि गाड्या पण आल्या आहेत भरपूर. काय आहे, गाड्यां तर ढीगच लागलाय गाड्यांचा. इकडं पुढं बघा, इकडं पुढं तीन ते चार डबे आहेत आणि आपल्यासारख्या बॉडी गाड्या दोन चार गाड्या आहेत त्या. आणि इकडे ही कंपनी आहे, ही पण मोठी गाडी आली आहे भरायला. काही सगळा प्रॉब्लेमच झाला आहे. आपण इथं येऊन तीनला येऊन काय फायदाच नाही. बुकिंगवाल्यांनी नुसतं फोनवर फोन करून करून नुसतं आपल्याला घायला आणलं होतं. आणि इथं येऊन बघतो तर इथं आधीच लाईन लागली गाड्यांची. आता वाजले ते पाच. मग आता काय, आता किती वाजेपर्यंत भरतात गाड्या काय माहीत. आज भरतात का नाही गाड्या हेच मोठा आजचा प्रश्न आहे. काय आहे इथं इथं तर हे इथं तर असं इकडं तिकडं. मग आता इकडं बघितलं तर इकडं पण हॉटेल नाही, साधं चहाची पण टपरी नाही आणि काय नाही इकडं. काय इथून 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 एक कमसे कम आहे का नाही इथनं एक दीड ते दोन किलोमीटरवर इथनं हॉटेल आहे एक. मग तिथं जेवण वगैरे त्याची सोय आहे, पण चहाचं याचं नाही काय, चहा वगैरे प्यायला.
तर लय मागाशी लय वैताग आला होता. सकाळी गाडी खाली होती केली होती आपण आयऱ्यात, आणि आयऱ्यात खाली करताना आपल्या गावातलं ट्रान्सपोर्ट आहे, सद्गुरू ट्रान्सपोर्ट नावाचं ट्रान्सपोर्ट आहे आपल्या गावातलं. त्यांना आपण केला होता सकाळी फोन की बाबा गाडी खाली झाली आयऱ्यामध्ये. तर त्यांना आपल्याला सांगितलं की बाबा शिरवळवरून माल आहे दहा टन याचा आपल्या राहणाचा. मग चालतंय म्हटलं, द्या म्हटलं, माझं खाली करून भरती म्हटल्यावर काय प्रॉब्लेम आहे. परत मग आपल्याला शनिवार वगैरे गावतोय वापरायसाठी, शनिवारी निवांत आराम करता येईल. मग म्हटलं चला जाऊन दे, जरा थोडाफार होईल त्रास, पण आपला भरून गेलेलं बरं. मग आता आलोय कंपनीमध्ये, कंपनीतून काय लय त्रास आहे. आता वाजले संध्याकाळचे सहा सहा ते साडेसहा वाजायला त्या, आणि आपण आलतो तीन वाजता, पण अजून तर काही गाडी घेतलीच नाही भरायला. गाडी लावली इकडं पुढं, आणि आत्ता एक गेली अजून एक आपल्यातली गाडी गेली भरायला आतमध्ये. आणि कंपनी या तीन त्याच्या पाच सात तास झाले इथंच उभं आहे आपण. बघू आता कधी घेतात भरायला गाडी आपली. गाड्या पण यायला लागल्या ते भरपूर, एक गाडी गेली की एक गाडी येतेच आहे अजून. तसे बघा आम्ही तीन ते चार तास झाले येऊन थांबलो इथे गेटवर कंपनीच्या, गाडी तर आत घेतली नाही. आणि ही बघा आत्ता आली गाडी, आणि गाडी घेतली लगेच भराय मधनंच. काय कंपनीवाल्यांना काय बोलू शकते आपण, हे आपण येऊन काय फायदा नाही लगेच. तर भावांनो आता संध्याकाळचे वाजले तर आठ वाजले त्या, आणि आपली गाडी झाली आता भरून. कंपनीमध्ये आतमध्ये जरा मोबाईल वगैरे जा ह्याची ऑइलची कंपनी होती, त्याच्यामुळं आतमध्ये काय फोन अलाउड नव्हता, त्याच्यामुळं बाहेर ठेवला होता असं फोन. आणि आता भरून बिरून झाली ना, आता बिलासाठी थांबलोय जरा, आता लागलाय भरपूर टाइम, आता काय करणार त्याला. आता आपण आलो होतो दुपारी तीनला, तीन तीन एक पाच ते सहा तास झाले आपण इथंच आहे. पण बघूया तरी जाऊन दे आता. आता भरून बिरून झाली आहे. आणि इथं पुढं पण गाडी लागली, इथं पार्किंग केली आहेत गाड्या, आणि थांबली आता पेपरसाठी. बघा तरी आता आपला गाणं भावाला डबा घेऊन करणं, मग आता जेवण करायचं आणि इथून निघायचं मग आता पुढच्या प्रवासाला परत. उद्या सकाळच्याला भिवंडीला जायचं आपल्याला.
मग हे रातभर चालू असते कंपनी?
हा
रातभर चालू असते? नाही. हा, उद्या.
आता वाजले ते पहाटेचे पाच आणि आपण आलोय. हा एक्सप्रेस आहे, मुंबई पुणा एक्सप्रेस. जरा झोपून झोपून वगैरे निघालो आता इथनं, लावली साईडला गाडी, झोप बीप झाली आता. आपल्या बरोबरची गाडी आहे दुसरी लोडिंग करायला. मग आता झाली झोप वगैरे, आता चालू केली गाडी आणि आता निघालोय पुढं आता परत भिवंडीला.
जायचं सकाळी एक सात ते आठ वाजेपर्यंत बोलावली पार्टीला. बघूया आता किती टाइम लागतो जायला. कसं आहे भावांनो, आता वाजल्या सकाळच्या सहा साडेसहा वाजल्या आणि ट्रॅफिक तर भरपूरच आहे. मुंबईमध्ये सारखं ट्रॅफिक असते. आणि आपण आले आता या आपल्या खारघरच्या टोल नाक्यावर आलोय. अलीकडे थांबलो तर चहा प्यायला. हे आपल्या दाजींची पण गाडी आहे आणि आपली पण महिना इकडे लावली आहे. चला आता गेलं पाहिजे, कारण जरा लवकर पोचलं पाहिजे जाऊन जागेवर, नाही तर परत पुढं गाडी आल्या म्हणजे व्हायचं पाहायला. सकाळ सकाळी आपलं केलं आता खारघर टोल नाका पास करून आलोय जरा पुढं. आणि आपल्या दाजींची चालली गाडी पुढं आणि आपली गाडी आपण चालली त्यांच्या मागं मागं चालली आहे. लवकर गेलं पाहिजे, कारण की जर आपल्या पुढं जर गोडाऊनला जर गाड्या आल्या ना तर मग काय गाड्या लेट होणार परत खाली व्हायला आपलं. त्याच्यामुळं आपलं पटपट गेलं पाहिजे, नाहीतर मग परत थांबावं लागेल इकडंच. आता आपण आलेलो अनलोडिंग पॉईंटला आलो. इकडे आपली गाडी लावली आहे, इकडे दुसरी एक गाडी लावली आहे. पार्टीवाला म्हटला एक दहा वाजेपर्यंत येतो, पाट्याच्या पुढे लावायला लावली गाडी. मग आता लावली गाडी आणि थांबलो इथं पुढं. इथं लावली साईडला जागा आहे, ह्यो रस्ता आहे जरा रोड. हे सगळे गोडाऊन आहे ती इंडियन कंपाऊंड आले मग करायला. तो म्हणलाय दहा वाजता येतो, बघू आता कधी येतोय. तोपर्यंत चहा पाणी वगैरे करतो. तर आता नाश्ता वगैरे पण केलाय आणि इथंच पुढं बघा हॉटेल पण आहे. आणि नाश्ता वगैरे करून झाला आता. आणि पार्टीवाला पण आलाय, आता जवळ आलाय, येतो म्हणला एक चार ते पाच मिनिटात. झाले आता ज्याची त्याची कामाला जायची काय झाली. तर भावांना आता आपण आलोय अनलोडिंग पॉईंटला. आपल्याला काय हे हे बाबा इथं हे घेऊन आलेत आणि ह्या गोडाऊनमध्ये करायची खाली गाडी. आणि त्यांना सांगितलं होतं की दहा वाजता येतो, पण ती त्यांना पण दुसरी आपली दाजींची गाडी ती दोन ठिकाणी खाली करायची ना. तर आपला नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे आता. नाश्ता नाश्ता वगैरे केलाय आणि ते पार्टीवाला आलं होतं, पार्टीवाला बाबा होतं, म्हणजे ते बॅरल खाली करायला येणार होतं आपल्याबरोबर. ते आले ते आपलं घेऊन येतं. आणि मगाशी थांबलो होतो आपण तिकडे बाहेर थांबलो होतो रस्त्यावरती. आणि बघा हे पुढं सेटर लावलेलं आहे. तर इथं आपल्याला करायचं तर गाडी अनलोडिंग करायची आहे. तर ते म्हणलं होतं की एक दहा वाजता येतो, पण त्यांना काही ते लवकर झालं, साडेनऊच्या आतमध्ये झाले होते ते, लवकर झालं होतं जरा. कारण त्यांना पण आपली इथं गाडी आपली अख्खी पूर्ण खाली करायची आहे. आणि परत ती आपली मागे दाजींची गाडी ती पण गाडी अनलोडिंग करायची आहे. मग ती फक्त पेपरवर माल बरोबर आला का तेवढं बघ चेक करणार आहे. त्याच्यामुळं मग ती जरा लवकरच आलं, पण काय आहे, ती लवकर येऊन काय उपयोगच नाही झाला, कारण की त्यांचं हमालच नाहीत आला अजून. हमालांना त्यांना केला होता फोन, पण ती हमाल म्हणल्यात जरा येतो, जरा टाइम लागेल त्यांना यायला. म्हणलं जरा एक अर्धा तासात येतो. आता वाजल्यात साडेनऊ, येतील दहापर्यंत. एवढं ऊन पडलंय बाहेर, ऊन पडलंय तरी थंडी लागते निवार. थंडी तर एवढी लागते की भरपूर स्वेटर काढू वाटा नाही. दहा वाजले तरी स्वेटर काढू वाटा नाही झाला. काय थंडीने तर नको नको केलंय नुसतं. आता चाललंय ना, येतो म्हणलं जरा एक दहा ते पंधरा अर्धा तास येते म्हणलं ती. बघू आता कधी येतात काय. हे गोडाऊनला करायचे खाली झाले आता ब बऱ्यापैकी झालेत आता, गाळं बिळं सगळं ओपन झालेलं आहे. आणि हे इंडियन कंपाऊंड आहे, तर लावली मागं आपल्या दाजीची गाडी, आपल्या गाडी मागच लावली आहे. भरपूर मोठं आहे, भरपूर मोठं गोडाऊन आहे. बघू आता मग आता इथं खाली करायचं, परत ना भरायचं बघितलं पाहिजे. पण हे कंपनीवाल्यांनाच काय माहित नाही या कंपनीवाल्यांचं जमली आहे रे, त्यांनाच त्यांनाच माहित नाही की आपला माल आलाय म्हणून. काय आहे, लय अवघड गोष्ट आहे या. आता माल तर आणलाय, पण ती म्हणतात आता कुठं उतरवायचा आहे, कोणी घेतलाय, काय घेतलाय, ह्या साहेबाला माहित नाही, त्या पण साहेबाला माहित नाही. आता चाललंय फोन लावायचं, बघू आता कधी घेतात खाली करायला. आता वाजले ते साडे दहा. घेतली एकदाची गाडी खाली करायला आणि चार ते पाचच मिनिटात त्यांना बघा निम्म्याच्या वर तर गाडी केली खाली. सगळी बसल्यात नुसतं टकामका एकामेकाच्या तोंडाकडे बघत. बॅरल पण आहे तर तिथं भरपूर कंपनीमध्ये, पण काय आहे आता बघा, नुसतं गाडीतनं फुटलं तर चालत नाही यांना. आणि आता इथूनच भिवंडीमधून झालं नियोजन भरायचं. इथंच एक इंडियन कंपाऊंडमधून भरायची आहे, एक ते दीड किलोमीटर आहे. चालतंय, चला मग जातो भरायसाठी आता गाडी.